मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, पुरंदर केसरी. माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदर केसरीचं मैदान होतं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. आणि मित्रांनो, ते मैदानात संपन्न होतं आहे. त्या मैदानामध्ये गट क्रमांक 1 ते 20मध्ये कोणकोणते नंदी गटपास झाले ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गट क्रमांक 1चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न, चिडोबा प्रसन्न, बैलगाडा संघटना वीर, दीप सागरे बेगरे ड्रायव्हर मावळवाला ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. बक्या आणि रायबाची गाडी सुंदर अशी गाडी पळवली. शुभम ड्रायव्हरने गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न, कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर, हिंदकेसरी संग्राम बादल ग्रुप सासवड ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळवली अक्कू ड्रायव्हर अपशिंगेकरांनी, गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी भुंगा भुंगा ड्रायव्हरने गाडी पळवली. चतुर्मुख प्रसन्न, छोट्या शेठ पगारे वेळू ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न, काळूबाई प्रसन्न, हिंद केसरी पैंजण फॅन्स क्लब ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि रायाची गाडी. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न, राहुल शेठ जवळकर, अमित शेठ जवळकर, माणिक फ्रेंड सर्कल आळंदी पुणे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळली रोहित्या आणि पिस्टनची गाडी. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न, कुमारी स्वामी साई सचिन शेठ घरत, कुमारी ध्रुविका विश्वदादा बोराडे कडव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि शाहीरची गाडी. आणि मित्रांनो, या गटामध्येच आपला सुंदर बॉसचा मित्रांनो या गटामध्येच पराभव झाला, परंतु लवकरच कमबॅक करेल आपला सुंदर बॉस. गट क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न, वीर संग्राम ग्रुप नीरा, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत नांदेड सिटीकरांचा भारत पळाला. सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी सासवड बलमा ग्रुप तडवळे यांचा तडव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाहिली. किरणप्पा कालगाव शालगाव यांचा हिंद केसरी रायना पाहिला आणि मुंबईकरांचा लक्षा पाहिला. गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी मदन पैलवान रेठरे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि त्याच्यासोबत पळाला बदलापूरकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी पळवली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व, गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी सासवडकरांचा वीर आणि त्याच्यासोबत सर्किट पळाला. गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी भोळाशंकर आणि मल्हारची गाडी, गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी लक्ष आणि शंभूची गाडी, गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी वडगाव मावळकरांची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी महाकाल आणि कारगिलची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 16चा निकाल आहे. भारत आणि फौजीची गाडी सेमीफायनलसाठी. गट क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी वेळूकरांची गाडी, गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 18चा निकाल आहे. ओगलेवाडीचा तेजा आणि भैरव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. आणि मित्रांनो, 19चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी करंजीपूलकरांची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 20ची गाडी आहे सासवडकरांची गाडी देवा आणि रुद्राची गाडी, या गाड्या सेमीफायनलसाठी पात्र.